नमस्कार, news 21 lakhandur मध्ये मी ashishsakhare आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला दुसरा हप्ता, घरपोच केल्या हप्त्याचे वितरण. डायरेक्टर सत्यजित गुजर व नॅचरल ग्रोवर्स प्रायव्हेट लिमिटेड समूहाचा पुढाकार. शेतकऱ्यांसाठी ऊस उत्पादनाचा पर्याय घेऊन आलेल्या lakhandur साखर कारखान्याअंतर्गत ऊसाला सरसकट 2200 रुपये भाव देण्याची ग्वाही दिली होती. त्यानुसार 16 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2023 पर्यंतच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक शेतकऱ्यांच्या घरी व थेट बांधावर कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी नरेंद्र चौधरी यांनी वितरित केले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाचा दुसरा हप्ता घरपोच व थेट बांधावर मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून आला. lakhandur येथील नॅचरल ग्रोवर्स साखर कारखाना सुरू करण्यासाठी कारखाना दुरुस्तीचे काम 15 जुलै 2023 पासून अत्यंत वेगाने सुरू झाले होते व सदर दुरुस्तीचे काम पूर्ण करून नोव्हेंबर अखेर 2023-24 गाळप हंगामामध्ये गाळप घेण्याचा कारखाना प्रशासनाचा मानस होता. त्याकरिता lakhandur तालुक्यातील आथली येथील नंदकिशोर ठाकरे यांच्या शेतात दिनांक 26 ऑक्टोबर रोजी ऊसाची लागवड करून ऊस लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. या कारखान्याअंतर्गत ऊसाला सरसकट 2200 रुपये भाव देणार असून दोन हप्त्यात 2000 आणि 200 अशा स्वरूपात ऊसाचे चुकारे मिळणार असल्याची ग्वाही दिली जात होती. दरम्यान ठरवल्याप्रमाणे lakhandur येथील नॅचरल ग्रोवर्स प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखाना प्रशासनाकडून दिनांक 4 जानेवारीला म्हणजे सरासरी अवघ्या महिन्याभरात शेतकऱ्यांच्या ऊसाच्या देयकाचा पहिला हप्ता रुपये 2000 प्रति टन याप्रमाणे देण्यात आले. तर लगेच 20 दिवसांत ऊसाचा दुसरा हप्ता देण्यात आला. 16 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2023 पर्यंतचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक दिनांक 29 जानेवारीला थेट शेतकऱ्यांच्या घरी व बांधावर कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी नरेंद्र चौधरी यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी आनंदित झाले असून त्यांच्यासाठी सुगीचे दिवस आले म्हणणे वावगे ठरणार नाही. दरम्यान कारखाना सुरू झाल्यापासून bhandara व गोंदिया जिल्ह्यातून या कारखान्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. वेळेत कारखाना सुरू करून दिलेल्या ग्वाहीनुसार शेतकऱ्यांच्या ऊसाचे चुकारे दोन टप्प्यात देऊन आम्ही आमचा शब्द पाळला. आता शेतकऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात ऊस लागवड करून कारखाना प्रशासनाला सहकार्य करावे, शेतकऱ्यांचे पैसे वेळेत त्यांना मिळावे हेच साखर कारखान्याचे धोरण आहे आणि हे धोरण शेवटपर्यंत कायम राहील, अशी प्रतिक्रिया lakhandur येथील नॅचरल ग्रोवर्स साखर कारखान्याचे डायरेक्टर सत्यजित गुजर यांनी दिली आहे.